नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news24. बातमी अशी जी बदल घडवेल.
नमस्कार, चार्मरिगल ब्रेकर्स प्रायव्हेट लिमिटेड, मुंबई आता आपल्या नाशिकमध्ये घेऊन येत आहे आपले नवनवीन product. Quality only, no compromise. Charmregal Bakers Private Limited Company, Thane, Mumbai. अतिशय उत्तम प्रकार व अफलातून कुकीज उत्पादक आता मुंबई, पुणे, गुजरात, कोल्हापूर, गोवा, सुरत, नगर नंतर आता नाशिक शहरातही उपलब्ध आहे. तसेच मॉल, हॉटेल, स्वीट शॉप, मोठमोठे कार्यक्रम, फंक्शन्स, वाढदिवस समारंभ, धार्मिक कार्यक्रम समारंभ अशा सर्वांसाठी उपलब्ध आहे. तसेच सर्व प्रकारची ऑर्डर घेतली जाईल व डिलिव्हरीही देण्यात येईल. ऑर्डरसाठी संपर्क खालील दिलेला आहे. सर्व खवय्यांना रिगल ब्रेकरचं आवाहन आहे की त्यांनी एकदा रिगल क्वालिटी प्रॉडक्टची चव चाखून बघावी. मिल्क टोस्ट, केसर पिस्ता बदाम, बदाम कोकोनट, रॉयल नानकटाई, mini Pancharatna, Pancharatna, dry fruit butter, deluxe toast, जिरा खारी, काजू टोस्ट, होलिव्हेट खारी, बदाम स्टिक, अफलातून कुकीज, काश्मीरी डेसर्ट, कुसकुस पिस्ता, काजू फ्रुटी, बदाम कोकोनट, रॉयल नानकटाई, चोको बदाम कुकीज, राजभोग कुकीज, काजू गुळ कुकीज, पिस्ता वंडर, पिस्ता श्रेव सबेरी, ओट्स कुकीज, मस्का खारी, मेथी खारी, मस्का फॅन, बदाम टोस्ट, मिल्क टोस्ट, काजू टोस्ट हे सर्व चविष्ट पदार्थ मिळण्याचे एकमेव ठिकाण श्री बालाजी डिस्ट्रीब्युटर, नाशिक, गंगापूर रोड, नाशिक. Mobile number 9545053497.
तेल्हारा येथे महाबोधी महाविहार महामुक्तीसाठी आंदोलन. तेल्हारा येथे बुद्धगया येथील महाबोधी महाविहार मुक्तीच्या समर्थनार्थ भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. बिहार सरकारचा 1949चा व्यवस्थापन समितीचा कायदा रद्द करण्यात यावा आणि महाबोधी महाविहाराचे संपूर्ण व्यवस्थापन बौद्धांच्या ताब्यात यावे या प्रमुख मागणीसाठी आंदोलन केले. या मोर्चाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान येथून करण्यात आली आणि त्यानंतर तहसील कार्यालयावर मोर्चा धडकल्यानंतर तहसीलदार यांच्या मार्फत राष्ट्रपती व PM Modi यांना निवेदन पाठवण्यात आले. यावेळी तेल्हारा तालुक्यातील हजारो बुद्ध बांधव सहभागी झाले. मोर्चाचे नेतृत्व पूज्य भदंत महानाम पंचवर्गीय व अशोक दारोकार, तालुका अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी यांच्या नेतृत्वामध्ये करण्यात आले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष प्रमोद देंडवे, मिलिंद इंगळे, महासचिव नाजूकराव दारोकार, भंते नागसेन, सिद्धार्थ शामस्कार, दादासाहेब वरटे, मधुसूदन बरिंगे, प्रकाश खोब्रागडे, प्रदीप तेलगोटे, जीवन बोदडे, बापूराव भोजणे, आम्रपाणी गवार गुरु, माजी सभापती संघपाल वाकोडे, G S Shah, Sandeep Gavai, Ajay Shamaskar, Ravindra Kharche, Vilas Hivrale, Vikas Pawar, Govardhan Poharkar, Anand Bodade, Siddharth Gawarguru, Praful More, Pravin Poharkar, Sadanand Kharode, Devrao Damodar, Punjab Tayde, Balubhau Tayde, Mo Indris, Vinod Gavhate, advocate Bhushan Tayde, Vidyatai Shamaskar, Santoshitai Nikade, Meena Bodade, Panchphula Wakode, Ranjana Wankhede, Jyoti Wankhede, Amar Pharsakade, Sagar Suralkar, Sangharsh Bodade, माजी सैनिक बाळासाहेब बोदडे, देवीदास तायडे, भानुदास शिवणकर, नरेश बांगर, रमेश वाकोडे, प्रवीण उरकडे, राजू वरटे, सुरेंद्र भोजणे, विनोद सरकार, संजय वानखडे, विलास दामोदर, संजय वानखडे यांचेसह वंचित बहुजन आघाडी, भारतीय बौद्ध महासभा, विद्वत सभा, वंचित बहुजन महिला आघाडीचे आजी माजी पदाधिकारी तसेच बौद्ध बांधव उपस्थित होते.
गया महाबोधी महाविहार, बुद्ध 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 गया महाबोधी महाविहार, महाबोधी महाविहार. भिक्खू संघाचा, भिक्खू संघाचा, भिक्खू संघाचा. बुद्ध गया महाबोधी महाविहार, बुद्ध गया महाबोधी महाविहार, बुद्ध गया महाबोधी महाविहार. महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध की, महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध की, महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध की, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले की, क्रांती. बुद्ध गया महाबोधी महाविहार, महाबोधी महाविहार, बुद्ध गया महाबोधी महाविहार, बुद्ध गया महाबोधी महाविहार, बुद्ध गया महाबोधी महाविहार, महाबोधी विहार, बुद्ध गया महाबोधी महाविहार, महाबोधी महाविहार, बुद्ध गया महाबोधी महाविहार. आघाडीचे महासचिव मिलिंद भाऊ, तसेच भारतीय बौद्ध महासभेचे तालुका अध्यक्ष नाजूकराव दारोगार, तसेच उपस्थित सर्व बौद्ध उपासक उपासिका, तसेच वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष, ज्यांनी या
महाबोधी महाविहार बुद्धगया इथे जे आंदोलन सुरू आहे की बोधिविहार मुक्त झाला पाहिजे आणि त्या आंदोलनाच्या समर्थनार्थ आज या ठिकाणी तेल्हारा तालुक्यात वंचित बहुजन आघाडी तेल्हारा तालुका, बौद्ध महासभा तेल्हारा तालुका, भिक्खू महासंघ आणि वंचित बहुजन आघाडीच्या सर्व विंग यांच्या वतीनं आज या ठिकाणी या भव्य मोर्चाचं आयोजन करून तहसीलदारांना निवेदन दिलं की त्या निवेदनात बौद्ध विहार मुक्त झाला पाहिजे यासाठी आम्ही पाठिंबा दिलेला आहे.
Maharashtra nandan news चॅनलकरिता तेल्हारा तालुका प्रतिनिधी नंदकिशोर नागपुरे.